श्रोते हो नमस्कार. aisi akshare rasike या कार्यक्रमात ऐकूया सोनाली गुजर यांचा ललितबंध शालोम इस्रायल.
दोन हजार सोळामध्ये महाराष्ट्र शासन आणि तेल अवीव विद्यापीठ यांच्यामध्ये एक करार झाला. तिथल्या मराठी समाजाच्या मुलांना मराठी शिकवण्यासाठी आपल्याकडून शिक्षक पाठवायचे. त्यांनी तिथल्या विद्यार्थ्यांना आणि सामान्य लोकांना मराठी शिकवावं असा तो करार होता. मुंबई विद्यापीठात अमराठी भाषकांसाठी मराठीचा अभ्यासक्रम तयार करण्याच्या प्रकल्पावर मी काम करत होते. मला राज्य मराठी विकास संस्थेतर्फे या कामगिरीवर इस्रायलला पाठवण्याचं ठरलं. आपली मराठी एका परक्या देशातल्या नागरिकांना शिकवण्याची, आपण जे काम करतोय त्याचा प्रत्यक्ष वापर करण्याची संधी यातून मला मिळाली. माझ्याबरोबर प्राध्यापक विजय तापस आणि राज्य मराठी विकास संस्थेतले प्रकल्प अधिकारी कादंबरी भंडारे हेही या मोहिमेसाठी येणार होते. आम्ही तिघंही इस्रायलच्या तेल अवीव विद्यापीठामध्ये मराठी शिकवण्यासाठी पाच आठवडे राहायचं असं ठरलं होतं. सगळे सोपस्कार पूर्ण करून तीस जुलै दोन हजार सोळाला आम्ही इस्रायलच्या भूमीवर उतरलो. आमचे विद्यापीठातले वर्ग आठवड्यातून दोन दिवस, सोमवार आणि गुरुवार, चार चार तासांचे भरणार होते. पहिला वर्ग अपेक्षेपेक्षा खूपच संस्मरणीय झाला. सव्वीस विद्यार्थी होते. त्यांच्यात अर्धे विद्यार्थी भारतीय वंशाचे होते. त्यांचे पूर्वज महाराष्ट्रातले होते, त्यामुळे त्यांना थोडं थोडं मराठी येत होतं. त्यातही काही वयाने पन्नाशीच्या पुढचे होते. बाकीचे विद्यार्थी विद्यापीठात शिकणारे इतर वेगवेगळ्या वंशाचे होते. एक लेखक होता, त्याचं नाव इलियास दांडेकर. त्याला मराठी हिब्रू भाषांच्या नातेसंबंधांवर पुस्तक लिहायचं होतं. इलियाना पेटकर ही एक चित्रकार होती. तिला भारतीय चित्रकलेचा अभ्यास करायचा होता. अवी तालेर संगीतज्ञ होता. तीन विद्यार्थी पुण्यामध्ये काही महिने राहून संस्कृत शिकलेले होते, त्यामुळे त्यांना देवनागरी शिकवावी लागली नाही. इतरांना देवनागरी लिपी शिकवावी लागली. नागावकर, पेटकर, पेणकर, गुप्ते, दांडेकर अशा मराठी आडनावांचे विद्यार्थी होते. त्यांची नाळ महाराष्ट्राच्या मातीशी, मराठी भाषेशी जोडलेली होती. तो संबंध त्यांना आणखी दृढ करायचा होता. आम्ही त्यासाठी या दोन देशांमधला, दोन भाषांमधला दुवा बनून तिथे गेलो होतो. पाचही आठवडे सगळे वर्ग आम्ही आणि आमच्या विद्यार्थ्यांनी खूप मजेत मराठीचे धडे गिरवले. शेवटच्या वर्गाच्या दिवशी परीक्षा घेतली. त्यात सगळ्यांना व्यवस्थित लिहिता, वाचता आणि बोलता येत होतं. हे आमचं यशच, हेच आमचं प्रमाणपत्र. पहिल्या वर्गाला विद्यापीठाचे अनेक पदाधिकारी, तिथले भारतीय वाणिज्यदूत, भारतीय वंशाच्या बेने इस्रायली मान्यवर व्यक्ती असे अनेक लोक आले होते. त्यांची भाषणं झाली, विद्यार्थ्यांची ओळख झाली आणि आमच्यासाठी आश्चर्याचा मोठा सुखद धक्का म्हणजे या सगळ्याचा तपशीलवार अहवाल दुसऱ्या दिवशी मराठी वृत्तपत्रांमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आणि मराठी भाषा मंत्री यांच्या ट्विटर अकाउंटवर आमच्या नावांसकट आणि फोटोसकट प्रसिद्ध झाला. तिथल्या मुक्कामामध्ये आमच्या अनेक मुलाखती झाल्या. या दौऱ्याने आम्हाला परदेशी अमराठी भाषकांना मराठी शिकवण्याचा प्रचंड सकस अनुभव तर दिलाच, पण इतरही खूप लाभ झाले. एक वेगळाच देश जिथे जाण्याचा विचारही कधी त्यापूर्वी केला नसेल असा देश फिरायला मिळाला, प्रसिद्धी मिळाली. अनेक इस्रायली नागरिक आमचे कायमचे मित्र झाले. तिथे मायबोली या नावाचं मराठी मासिक आजही चालवणारे नोहा मस्सिल यांच्या जेरुसलेममधल्या घरी पाहुणचार घेता आला. त्यांनी आणि त्यांच्या मराठी भाषक मित्रपरिवाराने आमचा अगत्याने सत्कार केला. याखेरीज विद्यापीठात भारतातून शिकायला गेलेल्या कितीतरी भारतीय विद्यार्थ्यांशी मैत्री झाली. पाच आठवडे कसे गेले कळलंच नाही, इतके आम्ही तिथे रमलो. रम्य आठवणींचं आणि प्रगल्भ अनुभवांचं मोठं गाठोडं घेऊन भारतात परतलो. हे गाठोडं आता कायम आमच्याबरोबर असणार आहे यात शंकाच नाही.
aisi akshare rasike या कार्यक्रमात आपण ऐकत होतात शालोम इस्रायल हा सोनाली गुजर यांचा ललितबंध. निर्मिती सहाय्य पूर्वा राणे, वाचक स्वर आणि सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.